डीम लाईटचा प्रश्न सुटला. दादांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना पाण्याची सोय करून दिली. नदी दुथडी भरून वाहू लागली. दादा, आता पाणी दिलं पण वीज नसेल तर मोटार पंप चालू कसे करायचे, ही मागणी शेतकऱ्यांकडून व्हायला लागली. दरम्यान शेतकरी शेकडो फूट केबल टाकून मोटार पंप चालू करत. त्यामुळे डीम व्होल्टेजमुळे पंप जळणं, दुर्घटनेला सामोरं जायची वेळ बऱ्याचदा शेतकऱ्यांवर यायची. पाणी आहे पण वीज नाही, वीज आहे पण ती खंडित आहे, कमी दाबाची आहे किंवा दोनच फेजची आहे. या सर्व प्रकाराला शेतकरी वैतागला होता. त्याला दादांनी पर्याय शोधला आणि तो म्हणजे जास्तीत जास्त विजेची सबस्टेशन श्रीगोंदा तालुक्यात त्यांनी सुरू केली आणि त्याबरोबरच त्याला जोड दिली पवनचक्की आणि सौर ऊर्जेची. विजेविषयी दादांना लहानपणापासूनच आत्मीयता. दादा चौथीत असताना त्यांना एक धडा होता, वीज. तो धडा शिकवून झाल्यानंतर दादांना त्याविषयी कुतूहल वाटत राहिलं. वर्गात सगळ्यात जास्त प्रश्न दादांनीच विचारले होते. विजेमुळं माणसाचं आयुष्य सुखकर होईल हे त्यांना तेव्हाच जाणवलं होतं. पण फक्त आत्मीयता असून पुरेसं नाही. जेव्हा दादांकडे सत्तेची ताकद आली तेव्हा दादांनी शेतकऱ्यांच्या एक एक समस्या सोडवण्याचा सपाटा सुरू केला. नद्यांना पाणी भरपूर होतं, पण ते जर शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवण्याचं योग्य साधन उपलब्ध करून दिलं नाही तर इतक्या मुबलक पाण्याचा काहीच उपयोग होणार नाही, हे दादांना पक्क ठाऊक होतं. दादा आमदार झाले त्यावेळी श्रीगोंदा तालुक्यात एकच सबस्टेशन होतं आणि बोटावर मोजण्या इतक्या मोटारी. मोटारी तर नंतर आल्या, पण सुरुवातीच्या काळात मोटाच होत्या. मोटांनंतर इंजिन आलं. इंजिनमध्ये सुद्धा रॉकेल, पेट्रोल, डिझेल यावरचं इंजिन आलं, परंतु कालांतरानं ती सुद्धा सगळी इंजिन बंद पडली. इलेक्ट्रिक मोटारी आल्या, पण त्याला पुरेशी वीजच उपलब्ध होत नसल्यानं शेतीला पुरेसं पाणी मिळत नव्हतं. दादा आमदार झाल्यानंतर त्यांनी विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी तालुक्यात एकामागोमाग एक सबस्टेशन्स मंजूर करून घेतली. 132चं एक सबस्टेशन, 220चं एक आणि आणखी 4 सबस्टेशन सरकारकडून मंजूर करून घेतली. आज श्रीगोंद्यामध्ये 27 सबस्टेशन सुरू झाली आहेत. याची संख्या वाढल्यानं सगळ्या मोटारी फुल व्होल्टेजमध्ये चालू लागल्या. वीज पुरवठा खंडित होण्याचं प्रमाण कमी झालं. मोटारींमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं. भरपूर पाण्यामुळं वेगवेगळी पिकं शेतकरी शेतात घेऊ लागले. शेतकऱ्यांची प्रगती झाली, विकास झाला. शेतीचं उत्पादन वाढवण्यात विजेचा खूप मोठा वाटा होता. शेतकऱ्यांची खरी प्रगती झाली ती विजेबरोबर PVC pipeline सुरू झाल्यानं. सुरुवातीला सिमेंटचे पाईप होते. सिमेंटच्या पाईपलाईनचं तर खूप नुकसान होत असे. पाईपवरून एखादं वाहन गेलं तरी ते सारखे फुटत असल्याने शेतकऱ्यांवर त्यांच्या अतिरिक्त खर्चाचा बोजा पडत असे.
PVC पाईपलाईनमुळं लोकांचा तो त्रास कमी झाला. सुविधांमध्ये दिवसेंदिवस वाढ होऊ लागली. पाईपलाईनसाठी खड्डे घेण्याचं काम JCBमुळे सोपं झालं. कारण आधीच्या काळात पाईपलाईन करायची म्हटली की शेतकऱ्याचे 1.5-2 महिने जायचे. पण आताच्या काळात JCBमुळं तेच काम 1 ते 2 दिवसात पूर्ण होतं. शेतीला जसं पाणी महत्त्वाचं तितकीच वीज देखील. ज्यावेळी या दोन्ही गोष्टींचा संगम होतो त्यावेळी गावचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. श्रीगोंदा तालुक्याचा विकास झाला, पण प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी दादांना संघर्ष करावा लागला. तालुक्यातील सबस्टेशन मंजूर करून घ्यायचं होतं, पण त्याला परवानगी मिळत नव्हती. दादा मंत्री होते, त्यामुळे ते सरकारकडून मागणी मान्य करून घेण्यासाठी उपोषणालाही बसू शकत नव्हते. दादांनी त्यावेळी अण्णा शेलार यांना प्रकाशगडावर उपोषणाला बसवलं. दौंडहून वीज पुरवठा व्हावा ही त्यावेळची मागणी. अनेक लोकांनी त्यांना त्यावेळी वेड्यात काढलं. दौंडहून श्रीगोंद्यात लाईट येऊच शकत नाही असं त्यांना वाटायचं. पण दादांनी चिकाटीनं ते काम सुद्धा पूर्ण करून दाखवलं. दौंडहून श्रीगोंद्यात लाईट आली. एकाच गोष्टीवर अवलंबून न राहता दादांनी प्रत्येक गोष्टीला पर्याय शोधण्याची सवय लावली. व्यक्तीवर काहीही संकट आलं तरी त्याच्याकडे पर्याय उपलब्ध असले पाहिजेत हे त्यांचं मत होतं. सबस्टेशनला पर्याय शोधायचा तर तोही त्यांनी शोधला आणि तो म्हणजे विंडमिल.